नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या चवीचं आज आपण चमचमीत गावरान पद्धतीचं खारं वांगं कसं बनवायचं ते बघणार आहोत. गरमागरम भात, भाकरी किंवा पोळीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत गावरान खारं वांगं बनवण्यासाठी इथे आपण एक 5 मध्यम आकाराची आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात वांगी घेतलेली आहे. तर हे खारं वांगं किंवा भरलं वांगं बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारची वांगी घेतली तरी सुद्धा चालू शकेल. फक्त एकसारखी एका आकाराची वांगी आपल्याला निवडून घ्यायची आहे, म्हणजे सगळ्यांना शिजायला एकसारखा वेळ लागतो. एक लहान एक मोठी असं घेतलं तर छोटी वांगी पटकन शिजतात आणि मोठी वांगी कच्चीच राहतात. म्हणूनच शक्यतो खारं वांगं असेल, भरलं वांगं असेल, एका आकाराची आपल्याला इथे वांगी निवडून घ्यायची. अशी ही आपण 5 मध्यम आकाराची आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो वांगी पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे आणि अगदी आयत्या वेळेस आपण याला चिरून घेणार आहोत. खारं वांग्यासाठी एक विशिष्ट पद्धतीने वाटण तयार केलं जातं, तर त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. दोन्हीही जिन्नस मध्यम आचेवर एक 5 मिनिटं मस्त खरपूस तडतडीपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हवं असेल तर तुम्ही असंच कच्चं घेऊ शकता, पण असं थोडंसं भाजलं की भाजीला चव अगदी छान येते. मस्त खरपूस 2 ते 3 मिनिटं झालेलं आहे आणि एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. सेम कढईमध्ये चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि घरातली भाजीची वाटी किंवा मेजरिंग कप असेल त्यांनी अर्धी वाटी किंवा अर्धा कप असेल आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. तेलावर शेंगदाणे मस्त आपल्याला लालसर कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. आता हे तळायला सुरुवातीला मिनिटभर मोठ्या आचेवर आणि मध्यम आचेवर 2 मिनिटं छान लालसर रंगावर परतून घेतलेले आहे. शेंगदाणा मस्त कुरकुरीत परतून झाल्यानंतर सेम वाटीने पाव वाटी, चमचाने मोजाल तर साधारणतः एक 3 ते 4 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर या भाजीसाठी शक्यतो सुकं खोबरंच आणि किसूनच घ्या, म्हणजे तुकडे वाटणामध्ये राहणार नाही, छान बारीक याची पेस्ट होईल. असं खोबरं आपण एक 2 मिनिटं मस्त लालसर रंगावर परतून घेतलेलं आहे. सेम कढईमध्ये पुन्हा चमचाभर आपण साधं तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची ताजी पानं घातलीत. फोडणीमध्ये घातलं की ते वेगळं काढलं जातं, म्हणून असं हे वाटणामध्ये आपण घालणार आहोत, म्हणजे यातलं जे पौष्टिक गुणधर्म आहेत ते आपल्या शरीराला मिळतील. वाटणाबरोबर अगदी बारीक पावडर होते तर लक्षात सुद्धा आपल्या येणार नाही आणि पौष्टिक जिन्नस आपल्या पोटात जातील. कढीपत्त्याबरोबरच इथे आपण एक 5-6 हिरव्या मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे घेतलेले आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच एक 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता नेहमीच्या भरल्या वांग्याला कसं आपण तिखट मस्त झणझणीत घालत असतो, तर या खाऱ्या वांग्याला हिरवी मिरची, लसूण असं याचं वाटण तयार करून घेतलं जातं. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त खरपूस आपण याला छान परतून घेतलेला आहे. आणि हे परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. यातला सगळा कच्चेपणा आपण काढून टाकलेला आहे. गॅस बंद करून ही सगळी जिन्नस आपण सेम ताटावर काढून घेतलेली आहे. म्हणजे सुरुवातीपासून सगळी जिन्नस एकाच ताटावर काढून घ्यायची आणि पंख्याखाली संपूर्ण आपण हे थंड करून घेणार आहोत. संपूर्ण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण अर्धा चमचा आपल्या Cooking ticket मराठीचा स्पेशल गोडा मसाला वापरणार आहोत. कोणत्याही प्रकारच्या भरल्या भाज्या असतील किंवा खारं वांगं असेल विशिष्ट, त्याला अगदी छान मस्त चव आणतं. तुमच्याकडे नसेल तर थोडासा गरम मसाला पूड तुम्ही इथे वापरू शकता. अगदी थोडंसं काश्मीरी मिरची पूड, थोडीशी हळद घेतलेली आहे. चवीपुरतं किंवा भाजीला पुरेल इतकं मीठ घालणार आहोत. आता असं मीठ घातलं की सगळ्या मसाल्यांमध्ये मीठ छान एकजीव होतं. थोडीशी कोथिंबीर देठांसहित आपण इथे वापरली आहे. काश्मीरी मिरची पूड घालण्याचं इतकंच कारण आहे की भाजीला रंग अगदी छान येतं. टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही न घालता सुद्धा तयार करू शकता. अजिबात पाण्याचा उपयोग न करता थोडं मोठं मोठं आपल्याला हे वाटण छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, या भाजीला ना आलं वापरलं जात नाही, फक्त लसूण आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर या खाऱ्या वांग्याला आलं घातल्यामुळे भाजीची चव थोडीशी कमी होते. असं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. अगदी आयत्या वेळेस आपल्याला वांगी चिरून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणे जसं आपण भरल्या वांग्याचं कसं आपण वांगी चिरतो चार भागांमध्ये, अगदी तसंच आपल्याला चिरून घ्यायचं आहे. फक्त वांगं चिरत असताना देठाची सुरुवात होते तिथपर्यंत आपल्याला हे वांगं चिरून घ्यायचं आहे. अगदी खालपर्यंत गेलं की असे चार तुकडे होतात, इतकं लक्षात ठेवायचं आहे. हवं असेल ते देठाचा भाग काढून टाकला तरीसुद्धा चालेल, पण देठामध्ये स्वाद आणि जीवनसत्व खूप जास्त प्रमाणात असतं. वांगं कुठे किडलंय का हे सगळं पडताळूनच आपल्याला निवडून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे, म्हणजे vangyachibhaji खाताना पानसट लागत नाही. एक चिमूटभर मीठ घालून अगदी कुल्फीप्रमाणे आपण याला गोल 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 फिरवून घेतलेलं आहे. एकसारखं सगळीकडे एकसंध मीठ चांगलं लागलं गेलेलं आहे. याच पद्धतीने उरलेले पाचही वांगी आपण करून घेतलेली आहे. सुरुवातीला अजिबात चिरून वगैरे ठेवायचं नाही बरं का, कारण ही काळी पडतात. असं अगदी आयत्या वेळेस केलं की याच्या आतपर्यंत मीठ चांगलं मुरलं जातं, अजिबात भाजी पानसट लागत नाही. आणि आवश्यकतेनुसार असं हे छान दाबून दाबून यामध्ये व्यवस्थित मसाला आपण भरून घेणार आहोत. तर 5-6 वांग्यांसाठी घेतलेलं प्रमाण वाटणाचं अगदी परफेक्ट आहे. तर या प्रमाणात तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. जास्त असेल तर प्रमाण तुम्ही दुप्पट करू शकता. अगदी शेंड्यापासून अगदी तळापर्यंत मस्त गुबगुबीत असं याला मस्त आपण वाटण भरून घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीने उरलेले सगळे वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. अशी ही 5 वांगी भरून थोडंसं वाटण उरलेलं आहे. आता हे सुद्धा आपण नंतर वापरणार आहोत. गॅसवर सेम कढई गरम करत ठेवलेली आहे, म्हणजे वेगळी भांडी जास्त खराब करावी लागत नाही. कढई हलकीशी गरम झाली की अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की हे उरलेलं सगळं वाटण घालणार आहोत आणि काही सेकंद आपण याला थोडंसं परतून घेणार आहोत. ऑलरेडी सगळी जिन्नस खरपूस परतून घेतल्यामुळे हे खूप जास्त परतत वगैरे बसायचं नाही. आता यावरच भरलेली सगळी वांगी थोड्या थोड्या अंतरावर अशी ही पसरून घेणार आहोत आणि याच मसाल्यामध्ये साधारणतः मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं हलकासा सुगंध येईपर्यंत, रंग हलकासा बदलेपर्यंत आपण परतून घेणार आहोत.
असं केलं की भाजी पानसट लागत नाही, चवीला अगदी छान लागते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त खरपूस झालेले आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि सगळ्या घरात छान खरपूस सुगंध पसरलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला जितका पातळ घट्ट रस्सा लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलेलं होतं त्याला थोडं वाटण लागलेलं होतं म्हणून ग्लास दीड ग्लास आपण यामध्ये साधं पाणी घातलेलं आहे आणि या भाजीवर घातलेलं आहे. तुम्हाला थोडं घट्ट आवडत असेल तर अगदी थोडंसं पाणी घाला, थोडं पातळ करायचं असेल तर थोडंसं जास्त पाणी वाढवू शकता. मोठ्या आचेवर छान खदखदून उकळून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर भाजी आपल्याला शिजत ठेवायची आहे. आता ही वांगी शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनिटात अगदी मौसूद मस्त भाजी शिजून झालेली आहे. सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे. भाजी शिजली की नाही किंवा हे वांगं शिजले की नाही हे बघण्यासाठी ना पाकळ्या थोड्याशा मोकळ्या होतात, थोड्याशा मऊ होतात आणि देठाकडचा भाग थोडासा कापून बघितला की अगदी पटकन वेगळा होतो भाजीपासून. तर याचा अर्थ तुमचं वांगं भरलं वांगं चांगलं शिजून तयार आहे. आणि या स्टेजला आपण गॅस बंद केला आहे. थोडंसं कोमट थंड झालं की आणखीन हे छान दाटसर होतं आणि खाण्यासाठी आहे मस्त गरमागरम खारं वांगं. तर नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीत चमचमीत गावरान पद्धतीचं हे खारं वांगं तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या Cooking ticket Marathiचे सगळे मसाले तुम्हाला जर घर बसले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की मेसेज करून हे सगळे मसाले आमच्याकडून ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.